नमस्कार मित्रांनो, कसे आहेत आपण? स्वागत आहे आमच्या ईश्वरीच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मला एका जणानं कमेंट केली, तू नुसते ईश्वरीचे तुझ्या लेकराचे व्हिडिओ टाकतो आणि सपोर्ट नाही करत आम्ही, काय नाही. तर मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे की मला आहे ना थोडा सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो, त्याची कमेंट आली तर ते काय म्हणे कमेंटमध्ये, तुला बिलकुल कोणी सपोर्ट करत नाही म्हणे. तर मित्रांनो आहे ना, तुम्ही सपोर्ट करा यार थोडा. तर मी ती कमेंट मी दाखवत नाही, कारण की इज्जतीचा भाजीपाला नको. तर मित्रांनो, जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो या व्हिडिओला. तर मित्रांनो, तिचा 4 महिन्यानं बड्डे आहे, 4 फेब्रुवारीमध्ये. तर मित्रांनो, जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि 5000 सबस्क्रायबरचा टार्गेट आहे मित्रांनो ईश्वरीला. तर मित्रांनो, थोडा सपोर्ट करा मित्रांनो. तर ईश्वरी, काय करते का?
काय
काय नाही. इकडे कशाला आला? दादा विकायला इकडं.
मम्मी गावात गेली ना.
कोण?
मम्मी.
होय बाई?
काय?
कोण गावात गेलं?
मम्मी.
मम्मी गावात गेली?
हा.
आणि तू काय करायली?
मी
हां?
बुलेट आणायला गेली मम्मी.
बुलेट?
मला त्या गाडी बी आणायला दिली, त्याला लग्न येऊ आणि दिली.
तुला गाडी आणायला गेली मम्मी?
त्या गाडी.
कोणती गाडी?
दुसरी.
दुसरी?
मोठी मोठी बसून खेळायची बाई एवढी.
होय बाई.
तिला झापड चल.
दादाला आणली काय? दादाला आणायली गाडी?
मला पाहिजे.
लाईक करा, फॉलो करा मग.
लाईक करा, फॉलो करा.
तसं म्हणतात, असं म्हणतात ना, लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा. गाडी आली होती म्हणून. गाडी ना.
बाय, पाय की दादा कसा पळायला. धरा, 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 धरा. <laughs> पळायला बाय दादा. बाय चल. चल तिकडे घरी जाऊ, चल. वाघ येते, चल आता. वाघ, वाघ कोणी कोण येते बाई? हां? तिकडून येते. चल, हात काढ, हात. चल. येई ना तू? चल, तुला घेतो, चल. काय लगी करायची? हां. चल, चल. तुला घेऊ? जा.
चला मित्रांनो, ईश्वरी बसली आमच्या कडीवर. तर मित्रांनो, काऊन बसली बाई? हां? खडी बुडला आहे रे तुला. आणि चप्पल काय केली?
पाय घसरलाय.
पाय घसरला तुझा?
हे बघा.
चल चल.
दादाची चप्पलच घर ते बाहेर तिकडे.
हां, चला आता. डॉगी कुठे? डॉगी?
काय?
डॉगी ती तिकडे डॉगी बसलाय ते. लय लांब आहे ते. उतर आता. उतर. अरे बापरे.
कुठलं मंगल?